नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्या देखील घरामध्ये अशा शॉपिंग बॅग पडलेल्या असेल तर त्या फेकून देण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आपण या शॉपिंग बॅगपासून अतिशय छान असा टूल्स तयार करणार आहोत जो की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी या ठिकाणी येऊ शकतो. त्यानंतरची अजून दुसरी टिप्स मी या ठिकाणी शेअर करते, ती म्हणजे तुम्हाला यानंतर शिलाई मशीनची कधीच गरज पडणार नाही. आपण फक्त एका टिकलीच्या मदतीने या ठिकाणी भरपूर असे कपडे कसे शिवायचे ते आज या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी एक शॉपिंग बॅग या ठिकाणी घेतलेली आहे आणि अगदी छोट्या आकाराचीच बॅग आपल्याला घ्यायची आहे, जास्त मोठ्या आकाराची बॅग नाही घ्यायची. तर बघू शकतात मी या ठिकाणी जो हँडलिंगचा भाग आहे तो पर्यंत या ठिकाणी एक फोल्ड या पिशवीला करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा वरचा जो भाग आणि एक साईडचा भाग या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही याला शिवू शकतात किंवा तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर शिलाई मशीनने देखील याला पॅक करू शकतात. बघू शकतात हे दोन भाग आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे, एक तो वरचा भाग आणि एक साईडचा भाग, आणि दुसऱ्या साईडचा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. त्यानंतर आता हा उरलेला हँडलिंगचा जो भाग आहे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित असा फोल्ड करून त्याला व्यवस्थित शेप देत आहे. आता तशी गरज देखील नाही आहे, परंतु दिसायला थोडं छान दिसावं म्हणून मी हे करत आहे. बघू शकतात मी याला व्यवस्थित एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर सुई धाग्याच्या मदतीने यावरती टाका मारून घेत आहे. अगदी एक दोन टाके टाकले तरीही भरपूर होतात. तर बघू शकतात दोघंही साईडने आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता येते. बघू शकता दोघंही भाग अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून व्यवस्थित त्याला पॅक करून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने मी केलेलं आहे सेम त्या पद्धतीने. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की या टूलचा वापर कसा करायचा, तर बघू शकता ते देखील मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता जो ओपन ठेवलेला आपण या ठिकाणी भाग होता, आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. तर बघू शकतात आपल्याकडे चार्जर आणि मोबाईल तर असतात, आपण बऱ्याचदा चार्जरवरतीच मोबाईल चार्जिंगला लावून ठेवतो, परंतु अशा वेळेस काय होतं की लहान मुले ते काढतात किंवा कधी फोन जर आला, व्हायब्रेट जर झाला तर आपला मोबाईल त्यावरून खाली पडतो आणि फुटण्याचे भरपूर असे चान्सेस असतात. तर बघू शकतात अतिशय छान आणि सोपं आपलं या ठिकाणी टूल्स जे आहे, तुम्ही यामध्ये आरामात या ठिकाणी 1 ते 2 मोबाईल चार्जिंगला लावू शकता. तुमच्याकडे 2 मोबाईल एका वेळेस जर चार्जिंगला लावायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारे चार्जरवरतीच तुम्ही हे पिशवी टांगून ठेवू शकतात आणि त्यामध्ये जे पॉकेट तयार झालेलं आहे त्यामध्ये आरामात हा मोबाईल ठेवू शकतात. एका वेळेस तुम्ही 2 मोबाईल देखील यामध्ये ठेवू शकतात. बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर या ठिकाणी आपलं फ्री ऑफ कॉस्टवाला हे टूल्स तयार झालेलं आहे, जे की तुमच्या भरपूर असं कामी येऊ शकतं आणि पैशाची देखील या ठिकाणी बचत होऊ शकते, कारण आपला मोबाईल फुटण्यापासून भरपूर मोठा फायदा या टूल्सपासून होऊ शकतो. खूप सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे कपडे शिवण्यासाठी जे आता शिलाई मशीनचा वापर न करता देखील आपण कपडे कसे शिवायचे हे या ठिकाणी बघणार आहोत. आपण काय करतो की सुई धाग्याने कपडे शिवायला गेलं की सर्वात मोठा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्याचा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात सुईमध्ये धागा ओवायला गेलं की आपल्याला नजर कमकुवत असल्यामुळे बऱ्याच जणांना सुईमध्ये धागा ओवण्याचं काम जे आहे खूप किचकट असतं, परंतु ते काम अगदी सोप्या पद्धतीने आपण कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे झाडूचा एक छोटासा पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे, जो अगदी थिनवाला म्हणजे अगदी बारीकवाला जो म्हणजे झाडूची जी दांडी असते ती आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला ही सर्व प्रोसेस व्यवस्थित समजेल. बघू शकतात मी या ठिकाणी एकदा आणि अशा प्रकारे आपल्याला गोल आकार या दांडीला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे या ठिकाणी टिकली. तुम्ही मोठ्या आकाराची छोट्या आकाराची टिकली वापरू शकतात. आता टिकलीचा वापर आपण या ठिकाणी यासाठी करत आहोत की ती व्यवस्थित आपल्याला चिटकवता येऊ शकते आणि टिकली बेस्ट या ठिकाणी आपल्याला होऊ शकेल. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जो आपला याचा झाडूचा जो धागा आपण काढलेला होता त्याला असं गोल फोल्ड करून आपल्याला त्यावरती टिकली चिटकून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण अगदी आरामात सुई कशी ओवायची ते बघूया. आता सुईचा धाग्याचं जे पुढचं टोक असतं ते कडक नसल्यामुळे धागा आपल्याला व्यवस्थित ओवता येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे टूल्स तयार करून अगदी आरामात तुम्ही या ठिकाणी सुईमध्ये धागा ओवू शकतात. बघू शकतात खूप सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की तुम्हाला या दोघंही ट्रिक आवडल्या असेल आणि व्हिडिओ समजला नसेल तर कमेंट्स करून नक्की कळवा, कारण मी तुम्हाला जे काही समजलं नसेल ते कमेंट्स करायला नक्की कमेंट्स करून सांगायला.